नमस्कार, मी सचिन मोरे आणि आपण पाहताय Maval Parisar News. मित्रांनो, आता आपण वडगाव चांदणी चौक या ठिकाणी आता आपण आलो आहोत. आता आपण जर बघितलं तर माझ्या पाठीमागं काही पुरुष आहेत, काही महिला मंडळी या ठिकाणी आपण पाहत आहात. आणि नेमके काय कशासाठी या नेमक्या इथं आलेले आहेत, काय नेमका त्यांचा उपक्रम आहे. माझ्या पाठीमागे जर बघितलं तर एक गुलाबी कलरची रिक्षाही या ठिकाणी आहे. नेमकं काय समीकरण आहे हे आपण त्यांच्याकडनं थेट जाणून घेणार आहोत. ताई, काय नाव तुमचं?
नमस्कार, मी संगीता ठाकूर, सुपरवायझर, तळेगाव वडगाव या विभागात आहे. आपण गुलाबी रिक्षा महिला बाल कल्याण विभागाकडून आणलेली आहे महिलांसाठी. याचं 70% लोन बँक लोन होणार आहे, 20% याला सबसिडी आहे, 10% रक्कम महिलांनी भरायचं आहे. पण ह्याचं ट्रेनिंग महिलांना आपण देणार आहेत. एक रोजगारची नवीन संधी आपण महिलांसाठी आणलेली आहे आणि याचा लाभ तळेगाव आणि वडगाव विभागातील सर्व महिलांनी घ्यावा. याची माहिती तुम्हाला अधिक जाणून घेण्यासाठी किंवा फॉर्म कसा भरायचा, आमच्या अंगणवाडी सेविका इथे आहेत. आपल्या तळेगाव भागामध्ये 21 अंगणवाडी आहेत आणि 12 अंगणवाडी आपल्या वडगाव विभागात आहेत. कुठल्याही अंगणवाडीत तुम्ही गेला, तुम्हाला फॉर्म आणि याची माहिती जास्त मिळेल आणि फॉर्म भरून अंगणवाडी ताईकडे सबमिट करा आणि पुढची प्रोसिजर आहे याची, त्याची आम्ही तुम्हाला वेळोवेळी कल्पना देऊ.
याच्यातून महिलांचं सशक्तीकरण करण्यासाठी शासनाने ही योजना
योजना आणलेली आहे.
महिला बाल कल्याण विभागाने दिलेली आहे का?
हो, महिला बाल कल्याण विभागाची ही योजना आहे.
महिला बाल कल्याण विभागाच्या वतीनं आमच्या तटकरेताई याच्या मंत्री आहेत, तर त्यांच्या वतीनं या गुलाबी रिक्षा अंगणवाडी सेविका शिकवण्यासाठी ज्या गरजू लोकांना ही रिक्षाची गरज आहे त्याच्यामध्ये 20% सबसिडी आहे, 70% बँक लोन होणार आहे. महिलांनी या सर्व रिक्षाचा लाभ घ्यावा, महिलांनी रिक्षाचा लाभ घेऊन व्यवसाय करावा आणि त्याच्यामधून प्रपंचाला त्यांची हातभार लागेल. महिला सक्षम झाल्या पाहिजेत. महिला सक्षम होण्यासाठी हा उपक्रम आहे, हा महिलांनी राबवावा अशी आमची इच्छा आहे. आणि महिला बाल कल्याणच्या वतीनं या रिक्षा दिल्याबद्दल मी वडगाव मावळ तालुक्याच्या वतीनं महिला बाल कल्याण आणि वडगाव शहराच्या वतीनं महिलांना सगळ्यांना आवाहन करतो की या रिक्षाचा लाभ घ्यावा, सहभागी व्हावा. धन्यवाद.
तर आपण जर बघितलं तर या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने महिला बाल विकास कल्याण योजनेअंतर्गत महिलांच्या सशक्तीकरणासाठी, महिलांना एक वेगळा व्यवसाय करून देण्यासाठी ही गुलाबी कलरची रिक्षा जी आहे, ही माझ्या पाठीमागे जर बघितलं तर या ठिकाणी गुलाबी कलरची जी रिक्षा आहे, हीच रिक्षा महिलांसाठी व्यवसाय करून देण्यासाठी अवेलेबल करून दिलेली आहे. यातच आता ही महिलांसाठी खूप आनंदाची बाब असल्याने मावळ परिसरासाठी मी सचिन मोरे, वडगाव.